हॅलो, मी अनिता. माझं यूट्यूब चॅनल आहे. स्वागत आहे तुमचं. नमस्कार सर्वांना. अ, इंद्रायणी नदीचं खूप वाईट वाटलं मला. जी संतांची भूमी आहे त्या इंद्रायणी इंद्रायणीमध्ये इंद्रायणी नदीमध्ये दोन लहान मुलांना फेकलं, त्यांचा जीव गेला. खूप वाईट घटना घडली. अशा घटना जर तुम्ही, इंद्रायणी ही संतांची भूमी असलेली आहे नदी, तिथं जर असे पाप घडले, काय देव तरी कुठं बसला हो लपून? देवाला तर दिस दिसत असेल ना की लहान मुलांचा तिथं जीव चाललाय, काहीतरी देवाने करायला पाहिजे, वाचवायला पाहिजे. ला लहान मुलांनी काही केलं नव्हतं, ते निर्दोष होती ती लहान मुलं खूप. काहीच त्यांना माहीत नव्हतं अजून, त्यांनी जग पण बघितलं नव्हतं. अशा लहान मुलांना नदीत फेकून दिलं आणि ते काय म्हणतात आता ह्या जगामध्ये नाहीत आता. त्यांच्या आईला पण मारलं, मुलांच्या आईला. खूप वाईट घटना घडली. आपलं पुणे सिटी ही नावाजलेलं सिटी आहे. पुणे म्हणजे सह्याद्री पर्वतरांगा, निसर्गाने नटलेलं सिटी आहे. म्हणजे खूप सुंदर आहे निसर्ग, है ना. पुणे सिटी म्हणजे खूप मानतात लोक, मानतात म्हणजे छान आहे, हवामान छान आहे. आज खूप बाहेरचे म्हणजे बाहेर राज्यातले लोक येतात आपल्या इथं पुण्यामध्ये, कष्ट करतात, काम करतात. बेरोजगार लोक असतात त्यांना इथं रोजगार मिळतो. असं हे पुणे सिटी आहे. पुणे सिटी म्हणजे खूप सुंदर असं वाटतं लोकांना, सुंदर आहेच ते, पण आता काही सुंदर नाही राहिलं ते. कारण अशा घटना घडायला लागल्यात ना की ऐकून अंगावर काटा यायला लागलाय माणसाच्या. आपण कसं जगतोय, कुठलं जीवन जगतोय आपण? प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. कुणीही उठावं, काहीही करावं. आपल्या कानावर येतं, टी व्हीला बातमी येते. आता तर प्रत्येकाच्या हातात मोबाईल आलेला आहे. जागोजागी सी सी टी व्ही लावलेली आहे, तरीसुद्धा लोक असे करतात. इतकं म्हणजे वाईट वागतात ना लोक. काय त्यांची बुद्धी भ्रष्ट होती कुणाला माहीत आहे. सगळं नंतर तर माहीत पडतंच ना. हे लोकांना माहीत आहे आपण काहीही गुन्हा केला तरी प्रत्येक ठिकाणी हे सी सी टी व्ही लावलेले आहेत. आज नाही उद्या नाही हे क कळणारच आहे. तरीसुद्धा घाबरत नाहीत. म्हणजे आजकाल लोकांना ना भीतीच राहिली नाही कोणाची, काहीही करायलेत लोक. तसं ते मुंबईला एक प्रकरण घडलं. एक महिला घरी काहीतरी वाद झाला म्हणून रुसून म्हणा रागामध्ये मंदिरात जाऊन बसली. शेवटी मंदिर आहे ना ते, मंदिर सोडून आपण जातोच कुठं? शेवटी मंदिरात जातो आपल्याला, म्हणजे आश्रय घेतो आपण. तिथं पण असा प्रकार घडला.
आणि आता काय कळालं की ससून ससून हे हॉस्पिटल तर किती नावाजलेलं हॉस्पिटल आहे. विचार करा, ससून हॉस्पिटल म्हणजे गरिबांना गरिबांसाठी खास ते दवाखाना, म्हणजे खूप तिथं लोक इलाज घेतात, गरीब लोक, निराधार लो लोकांचं ते जीवदान म्हणा की निराधार लोकांना तिथं जीवदान मिळतं. ज्याला हात नाही, ज्याला पाय नाही, इलाज चालू आहे, चालू शकत नाहीत, अशा लोकांवर तिथं इलाज होतो. आपल्यासारखे कोणीतरी तिथं रस्त्यावरचे वगैरे निराधार लोक ज्यांना कोणीच नाही आणून ठेवतात हॉस्पिटलमध्ये, त्यांचा इलाज चालतो असं आपल्याला वाटतं. हो बाबा, आता छान इलाज चालला आहे, ससून हॉस्पिटल आहे, खूप मोठं हॉस्पिटल आहे, सरकारने एवढी चांगली सोय केली. पण सरकार कुठे आहे? सरकारचं लक्ष असेल तरच ना, है ना? सरकारने पण लक्ष द्यायला पाहिजे इथं काय चालतंय काय नाही, या गोष्टीवर आळा बसायला पाहिजे ना. उघड उघडपणे तुम्ही हे सगळं करता, आज नाही उद्या नाही कळतच लोकांना, तरी लोक घाबरत नाहीत. आपल्याला शिक्षा होईल किंवा आपली नोकरी जाईल असे कृत्य का करतात हे पण त्यांना समजत नाही. आपण चुकीचं वागतो, आपलं काम आहे, आपलं ते एक नोकरी आहे, इथं आलेल्या पेशंटला आपण इलाज करायचा, त्यांना चांगलं करायचं, तिथं सर्व सोयी, जेवण असतं, सगळं असतं, नर्सेस असतात, काही गव्हर्मेंट आहे ना, सगळी सोयी असते तिथं, म्हणून तर तिथं पेशंट जातात. ज्यांच्याकडे पैसाच नाही, गरीब लोक तिथं इलाज जाऊन घेतात. पण त्या गरीब लोकांना काय माहीत आहे की इथलेच डॉक्टर आपल्याला रात्रीच्या रात्री कुठेतरी लांब नेऊन सोडतात, सोडून देतात ते आणि सांगतात पळून गेला. त्या जो रुग्ण असतो ना त्याला चालता पण येत नाही आणि तो पळून गेला म्हणून सांगतात. नशीब काही आपले समाजकार्य करणारे लोक आहेत, त्यांनी हा सगळा उलगडा केला म्हणून लोकांना माहीत तर पडलं की ससून हॉस्पिटलमध्ये काय चालतं. अनेक तिथं चाललेला प्रकार येतो ऐकायला, आता आता थांबेल, उद्या थांबेल, लोक असं काहीतरी प्रकार करते, सगळं माहिती पडते, पण काही थांबायलाच तयार नाही. चालूच आहे हा प्रकार. आता तर कोणत्या थराला गेले डॉक्टर, तिथल्या पेशंटला नेऊन निर्जन स्थळी म्हणजे नेऊन सोडले की जिथं तो जो रुग्ण आहे परत चालत येऊ पण शकत नाही, एवढ्या लांब नेऊन त्याला सोडतात.
सगळा सापळा रचून जेव्हा जे आपले काय समाजकार्य आहेत, खरंच मी त्यांना मनापासून धन्यवाद म्हणते की तुम्ही खूप छान काम केलं हे. असं पण काम करणारे पाहिजेत. त्यांनी सगळं सापळा रचून पेशंटला कुठं नेऊन सोडलं ते सगळं प्रकार उघडकीस आणला. थोड्या दिवसामध्ये कारवाई होईल, होईल हो कारवाई, बरोबर आहे, पण लोकांचा पुणे जी सिटी आहे त्याच्यावरून विश्वास उडत चाललाय. एवढं काय काय घडतंय या पुण्यामध्ये. ह्यांचं काळीज कसं काय म्हणतात थरथरलं नाही की अशा रुग्णांना नेऊन सोड आपण सोडतोय त्यांना निर्जन स्थळी जिथं कुणीही नाही, ते पण रात्री एक वाजता दोन वाजता नेऊन त्या पेशंटला नेऊन सोडतो आपण, तिथून तो पेशंट वापस पण येऊ शकत नाही. आता ते रोज पेशंट अशा नेऊन सोडत होतं म्हणे, स्वतः तिथं स्वतः जे सोडतात त्यांनीच सांगितलं हे सगळं. पुणे पुण्यामधली पब्लिक खूप छान आहे, पण काही लोक त्यात असे आहेत ना, त्याच्यामुळं पुण्याचं नाव तर खराब व्हायच लागले आणि लोकांवरचा विश्वास उडत चाललाय. विश्वास ठेवायचं कोणावर असं लोकांना वाटायला लागले. मंदिरात जावा असे तिथं पण असे प्रकार घडतात. रुग्णालयमध्ये जावा, जिथं गव्हर्नमेंटचं रुग्णालय आहे, गरीब लोक म्हणा, निराधार लोक इलाज करतात, तिथंसुद्धा असा प्रकार करायला लागले. संतांची भूमी इंद्रायणी किती पवित्र स्थान आहे ते, त्या नदीमध्ये पण असं व्हायला लागले. मग जायचं कुठं? निराधार लोकांनी जायचं कुठं? सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे हो. जसं लोकांकडं पैसा आहे, लोक पैशावर जगतात, त्यांच्याकडं खूप पैसा आहे, देवाने त्यांना दिलेलं आहे सुखसोयी सगळ्या. पण ज्यांना काहीच नाही त्या लोकांनी जगायचं कसं? कुणाकडं बघून जगायचं? मंदिरात जायला पण भीती आहे, हॉस्पिटलमध्ये जायला पण भीती आहे. हं? नदीसुद्धा बघितली तर अंगावर काटायला भीती वाटायला लागली. एकेकाळी इंद्रायणी नदी म्हणजे काय रूप होतं तिचं, त्या नदीमध्ये असा प्रकार घडलाय. कुठलंच मा महिलांना म्हणा किंवा कोणाला सेफ नाही राहिलं आता काय, म्हणजे सुरक्षा नाही आपल्याला, कुठेही जायला आपण भीतो आता, असं झालंय. भीती वाटते आता, आपण घराच्या बाहेर पडायचं म्हणलं तरी भीती वाटते, काय घडतंय काय की असं वाटतं. काहीही घडायला लागले, असं का करायलेत लोक काय माहिती. सरकार झोपी गेलाय का देव झोपी गेलाय तेच कळलं नाही आता. एक तरी सरकार झोपी गेला तर जागा होत नाही ते काय माहित नाही, पण देवा तू तरी जागा हो, काय चाललाय प्रकार बघ. असे प्रकार घडले तर काय होणार आहे गरीब लोकांचं, निष्पाप लोकांचं काय होणार?
खरंच मला खूप वाईट वाटतंय, कारण पुणे खूप नावाजलेलं शहर होतं. पुण्यामध्ये काय म्हणतात खूप चांगलं सिटी होतं, पण असे प्रकार घडल्यामुळं काय राहिलं नाही ते. हॉस्पिटल पण हे हे नाही आहे, सुरक्षा नाही, मंदिर सुरक्षा नाही, काहीच हेच राहिलं नाही आता. काय विश्वास उडायला लागलाय. जगायचं तर कसं जगायचं माणसाने? ज्याच्याकडे पैसा आहे तो श्रीमंत होत चाललाय, ज्याच्याकडे पैसा नाही तो तसाच गरीब होत चाललाय. तर मला वाटतंय की सगळ्यांनी आता स्वतःची रक्षा स्वतः करा. आपणच ही नीट काळजीपूर्वक राहायला शिका. आजूबाजूला काय घडतंय हे जरा बाहेर पडू द्या. आपल्या आजूबाजूला काय घडतंय ना हे सुद्धा समाजापर्यंत जाऊ द्या. सगळ्या गोष्टी लपवून ठेवू नका तुम्ही सुद्धा. मला एवढं सांगायचं आहे. तुम्हाला काय वाटते सांगा तुम्ही आता. माझ्या मनातलं मी सगळं.